आज जिल्हा निर्मिती 43 वर्षांनी लातूर. तत्कालीन मुख्यमंत्री BR Antule यांच्या काळात उस्मानाबाद म्हणजेच आजचे धाराशिव जिल्ह्यात समाविष्ट असलेले लातूर 16 ऑगस्ट 1982 रोजी स्वतंत्र जिल्हा म्हणून घोषित करण्यात आला. म्हणजेच आज जवळपास 43 वर्षांनी काय आहे हे सांगण्यासाठी हा छोटासा प्रयत्न. सर्वप्रथम लातूरकरांना जिल्हा निर्मितीच्या शुभेच्छा. मित्र हो, बालाघाट पठारावर वसलेला आपला जिल्हा समुद्रसपाटीपासून 540 ते 638 मीटर उंचावर असल्याने नेहमीच पाण्याची कमतरता भासते. म्हणूनच आपण रेल्वेने पाणी आणून प्यायल्याने देशभर प्रसिद्ध झालो. एवढेच नव्हे तर 1993च्या भूकंपाने देशात नाव गेले. राज्यात 16व्या क्रमांकाचे मोठे शहर म्हणून आपली ओळख आहे. कृषीप्रधान जिल्हा म्हणून खरे आपली ओळख हेही तितकेच. ऐतिहासिक ठिकाण म्हणून औसा व उदगीर येथील किल्ला तसेच खरोसा येथील लेण्या या बघण्यासारख्या ठिकाण आहे. लातूर शहरातील सुरत शाहवली दर्गा असेल की श्री सिद्धेश्वर व रत्नेश्वर मंदिर, जैन मंदिर हे आपणास भुरळ पाडतात. राजकारण्यांची बाजू पाहिली तर देशाला व राज्याला शिवराज पाटील चाकूरकर, डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर व लोकनेते विलासरावजी देशमुख यांच्यासारखे मातब्बर नेते लातूरने दिले आहेत. लातूर जिल्ह्यात एकूण 10 तालुके, त्यात लातूर, औसा, निलंगा, देवणी, शिरूर अनंतपाळ, उदगीर, जळकोट, अहमदपूर, चाकूर व रेणापूर. पण विधानसभेचे क्षेत्र मात्र 6च आहेत. आज लोकसभा मतदारसंघ राखीव असल्याने डॉक्टर शिवाजी काळगे, लातूर शहर आमदार अमित देशमुख, लातूर ग्रामीण आमदार रमेश आप्पा कराड, औसा आमदार अभिमन्यू पवार, निलंगा आमदार संभाजीराव पाटील, उदगीर जळकोट आमदार संजय बनसोडे व अहमदपूर चाकूर नामदार बाबासाहेब पाटील हे सर्वच आपापल्या मतदारसंघासाठी विकास कामे करून लातूर जिल्ह्याचे नाव मोठे करताना दिसून येत आहेत, हे मात्र खरे. लातूर पॅटर्न चॅनलच्या वतीने मी मुख्य संपादक अशोक देडे सर्व लातूरकरांना जिल्हा निर्मितीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.